उसको जिंदा करने का किसी की भी व्यक्ति का, तो वो एक तरीका है. तो किस प्रकार से किया जाता है? कभी भी किसी भी व्यक्ति का हृदय, कोणत्याही व्यक्तीचं जर हृदय आणि हार्ट जर बंद पडलं, तो जर तुम्ही लक्ष देऊन ऐकला लक्षपूर्वक, तर तुम्हाला भविष्यात खूप जणांचे तुम्ही जीव वाचवू शकता. ज्यावेळेस कधी असा व्यक्ती मिळाला तुम्हाला ज्याचं हृदय बंद आहे किंवा हार्ट बंद आहे, तर त्यावेळेस त्याला त्याचं हृदय आपण प्रेशर देऊन त्याला वाचवू शकतो. तर CPR जो आहे, कार्डिओ पल्मोनरी रेसुसिटेशन, एक टेक्निक आहे हृदयाला आणि लंग्सला पुन्हा जिवंत करण्याचं. ज्यावेळेस माणूस लंग्स आणि हृदय बंद पडतं, त्यावेळेस त्याच्या ब्रेन सेल्सला ऑक्सिजन कमी मिळतो. तर ऑक्सिजन पुरवण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. तर यामध्ये गोल्डन टाइम आणि जो 4 ते 6 मिनिटाचा टाइम असतो हृदय आणि लंग्स बंद पडल्यानंतर, त्या 4 ते 6 मिनिटांमध्ये त्याला CPR देऊन आपण त्याला जिवंत करू शकतो. मग ह्या त्या 4 ते 6 मिनिटाचा जो टाइम आहे त्याला आपण गोल्डन टाइम म्हणतो. 4 ते 6 मिनिटाच्या आत जी डेथ असते त्याला क्लिनिकल डेथ म्हणतात. त्या क्लिनिकल डेथ मध्ये आपण त्याला रिकव्हर करू शकतो CPR देऊन. आणि 4 ते 6 मिनिटानंतर हळूहळू त्याचे ब्रेन सेल्स डेथ व्हायला लागतात आणि त्यानंतर मग तो बायोलॉजिकल डेथ मध्ये जातो. त्यानंतर त्याला रिकव्हर नाही करता येत. तर जो हा 4 ते 6 मिनिटाचा गोल्डन टाइम आहे, त्या टाइम मध्ये जर तुम्हाला कोणता एखादा व्यक्ती मिळाला, एखादा व्यक्ती असा मिळाला जो बेशुद्ध आहे, तर तुमचं सर्वात आधी काम आहे की त्याला आधी विचारायचंय की तुम्ही ठीक आहात का, शुद्धीवर आहात का.
हे, क्या आप ठीक हो? हे, क्या आप ठीक हो? हे, क्या आप ठीक हो?
अशा पद्धतीने त्याला विचारायचं. AVPO चा तरीका असतो, alert, verbal, painful, unresponsive.
Patient unresponsive, alert EMS. नमस्कार सर, मैं हवलदार जी शरद पवार सर, यहाँ पर गोंडवाना सैनिक विद्यालय के पास यहाँ से बोल रहा हूँ सर. यहाँ पर एक व्यक्ति स्कूल के आप प्रांगण में अचेत अवस्था में पड़ा हुआ है सर. आप जल्द से यहाँ पे पहुंचिए, तब तक मैं इसको मेडिकल फर्स्ट रिस्पॉन्डर का ट्रीटमेंट देता हूँ सर.
कोई भी व्यक्ती आपको, कोणी व्यक्ती असं जर मिळाला तुम्हाला जो अनकॉन्शियस आहे, जो शुद्धीवर नाही, तर तुम्हाला सर्वात आधी अँब्युलन्सला कॉल करायचा. अँब्युलन्सचा नंबर माहिती आहे? 108. अँब्युलन्सला कॉल करायचा. अँब्युलन्स येईल तोपर्यंत तुमचं पुढचं काम काय आहे की तुम्हाला त्याचं कॅपच्या तरीका सर्क्युलेशन चेक करायचं, त्याचं ब्लड सर्क्युलेशन चालू आहे की नाही. मग सर्क्युलेशन चेक करण्यासाठी तुम्हाला त्याची पल्स चेक करायची. पल्स चेक करायची जी हृदयाच्या सर्वात जवळ आहे, मानेमध्ये कॅरोटिड पल्स आहे. आपल्या मानेच्या दोन्ही साईडनी बघा, सापडते का कोणाला? बघा, सगळ्यांनी चेक करा. आपला मधला ट्रॅकी आहे, त्याच्या दोन्ही साईडनी अशा पद्धतीने दोन बोटं लावा. सापडली का? हा. कुणाची नाही सापडली?
Pulse absent, start CPR.
जशी पल्स अबसेंट असेल, तुम्हाला लगेच CPR द्यायचा. CPR देण्यासाठी त्या व्यक्तीला हार्ड सरफेसवर झोपवायचं आहे. खाली कोणताही दगड वगैरे काही असेल तर तो साईडला करायचा. बूट वगैरे घातलेला असेल ते साईडला करायचं. बटन वगैरे काढ असते शर्टाचे ते खोलायचे, कारण त्याला तिथं टोचू नये. तुम्हाला सर्वात आधी हृदयाची जागा शोधायची. हृदयाची जागा शोधण्याचे तीन प्रकार आहेत.
रिब केस नी जाऊन तुम्ही हृदयाची जागा शोधू शकता. स्टर्नम टू स्टर्नम खाली येऊन तुम्ही शोधू शकता. जसं सर दाखवताय, आपल्याला हे माहित पाहिजे की आपलं हृदय कुठं आहे. आपलं हृदय कुठे आहे? छातीच्या लेफ्ट साईड आहे का? हा, सर्वांना वाटतं लेफ्टला आहे, पण आपलं हृदय लेफ्टला नाही, आपलं हृदय आहे सेंट्रलला, आपल्या छातीच्या मध्यभागी. झायफॉइड प्रोसेस आहे, जो गड्डा आहे त्याला झायफॉइड प्रोसेस म्हणतात. त्याच्यापासून 2 इंच वरती आपल्या हृदयाची जागा आहे. मग आपल्याला तिथं काय करायचं? मास्टर हँड खाली ठेवायचा, आपला जो मास्टर हँड आहे, आणि दुसरा जो हात आहे तो काय करायचा, त्याच्यावर ठेवून इंटरलॉक करायचे बोट. बोट इंटरलॉक करून आपल्या बॉडीचं वेट पूर्ण त्याच्या बॉडीवर टाकायचं. तुम्ही त्याच्या खांद्याच्या जवळ आपले गुडघे ठेवायचे, 90 डिग्रीचा अँगल बनला पाहिजे आणि तुम्हाला त्याला खाली दाबायचं. 30 इंटू 2 चा रेशिओ ठेवायचा. 30 वेळेस खाली दाबायचंय आणि 2 वेळेस त्याला रेस्क्यू ब्रीथ द्यायचा. 30 वेळेस खाली दाबायचं म्हणजे किती खाली गेलं पाहिजे, ती डेप्थ किती पाहिजे? जर ऍडल्ट व्यक्ती असेल तर 5 ते 6 सेंटीमीटर, एखादा मुलगा असेल तर 4 ते 5 सेंटीमीटर आणि एखादा इन्फंट असेल 1 वर्षापेक्षा लहान तर त्याला तुम्हाला दाबायचं 3 ते 4 सेंटीमीटर खाली गेलं पाहिजे. डेप्थ म्हणजे त्याची छाती गेली पाहिजे. स्पीड किती पाहिजे? तुमचं स्पीड पाहिजे 100 ते 120 पर मिनिटचा स्पीड पाहिजे. आता तुम्हाला 30 वेळेस खाली दाबायचं. बघा कशा पद्धतीने.
1 hand, 2 hand, 3 hand, 4 hand, 5 hand, 6 hand, 7 hand, 8 hand, 9 hand, 10 hand, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 27, 28, 29, 1.
29 1 म्हणजे 30 वेळेस दाबलं आणि असे तुम्हाला 5 सायकल द्यायचे 30 इंटू 2 चे. यानंतर रेस्क्यू ब्रीथ द्यायचे. रेस्क्यू ब्रीथ देण्यासाठी तुम्हाला 4 ते 6 सेकंदाच्या टायमिंग मध्ये 2 वेळेस त्याला रेस्क्यू ब्रीथ द्यायचे. एक रेस्क्यू ब्रीथला टाइम लागला पाहिजे 4 ते 6 सेकंद. पूर्णपणे ऑक्सिजन घ्यायचं आणि ऑक्सिजन सोडायचं. त्याच्या तोंडामध्ये त्याचं नाक पिंच करायचं, नाक दाबायचंय, हेडला टिल्ट करायचं, खालच्या खाली दाबायचंय आणि मग त्याचा एअरवे ओपन झाला की तुम्हाला रेस्क्यू ब्रीथ द्यायचा. कारण त्याच्या लंग्स मध्ये जिथपर्यंत अल्व्हिओलाय पर्यंत ऑक्सिजन नाही पोहोचलाय तर तुम्ही प्रेशराईज करून त्याचा याच्यापर्यंत ऑक्सिजन पोहोचवायचा आहे लंग्स पर्यंत. त्यानंतर पुन्हा तुम्हाला 30 इंटू 2 चा कम्प्रेशन कंटिन्यू चालू ठेवायचं. किती वेळेस? 5 वेळेस हे सायकल द्यायचं तुम्हाला.
1 hand, 2 hand, 3 hand, 4 hand, 5 hand, 6 hand, 7 hand, 8 hand, 9 hand, 10 hand, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 22.
आता दुसरा सायकल झालाय. जो तुमच्यासोबत जो बायस्टँडर असेल त्याची पण हेल्प घ्यायची अँब्युलन्सला कॉल करण्यासाठी किंवा त्याला रेस्क्यू ब्रीथ देण्यासाठी. आता आपल्याला माहिती एन्व्हायरमेंटमध्ये किती ऑक्सिजन आहे? 21%, हो ना? मग आपण जो ऑक्सिजन घेतो सोडतो काय? Carbon dioxide. मग त्याला जो सोडला तो काय कार्बन डायऑक्साईड आहे का? नाही ना, कार्बन डायऑक्साईड आहे ना त्याला सोडला, पण तसं नाही आहे. जो आपण ऑक्सिजन घेतो तो त्यातला फक्त आपण 5%च कन्झ्युम करतो आणि 16% ऑक्सिजन आपण पुन्हा बाहेर सोडत असतो. मग जो 16% ऑक्सिजन आहे तो त्याला काम आहे, त्यासाठी 2 रेस्क्यू ब्रीथ द्यायचे. CPR समजलाय? आता ह्याच ठिकाणी जर